ठिकाणी गेल्या वीस दिवसांपासून शेतजमिनींवरील पुनर्वसन शिक्के काढण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. याबाबत माजी कृषीमंत्री आमदार सदाभाऊ खोत व आमदार दिलीप मोहिते यांच्या प्रयत्नातून राज्याचे पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या समवेत बैठक संपन्न झाली. सदाभाऊ खोत यांनी या बैठकीनंतर काय सांगितलंय पाहूया.
खेड तालुक्यातील मौजे काळूस या गावामध्ये रयत क्रांती संघटना आणि शेतकऱ्याच्या वतीनं जमिनीवरचे शिक्के काढण्यात यावे यासाठी गेल्या अनेक वर्ष झालं शेतकरी वेगवेगळ्या मार्गातून आंदोलन करत आहेत, सरकारकडे न्याय मागत आहेत. या विषयावरती राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना हे शिक्के काढण्यात यावेत अशा पद्धतीचा बैठकीमध्ये निर्णय झालेला होता. परंतु काही कायदेशीर बाबी समोर आल्यानंतर परत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. त्याची राज्य सरकारनं दखल घेऊन राज्याचे पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिल पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयामध्ये बैठक संपन्न झाली आणि शिक्के काढण्याबाबतचा प्रस्ताव तातडीनं या महिन्याच्या पंचवीस सप्टेंबरच्या अगोदर कॅबिनेटमध्ये आणण्याचा निर्णय झाला. मी सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो, शेतकऱ्यांचं ही अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं हा लढा ते शेवटपर्यंत गेल्या अनेक वर्ष ताकदीनं लढत आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. मी उपोषण बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण आपलं उपोषण काही काळासाठी स्थगित करावं. जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पुढं आपण सगळे मिळून आंदोलनाचा निर्णय आणि दिशा ठरवूया.
चाकणमधील.